माना की है अंधेरे बहुत, चारों ओर नाकामी है. माना कि थक के टूट गए और सफर अभी दूरगामी है. माना के चांद पे ग्रहण है और रात अभी गहराई है, पर श्री कृष्ण ने साफ कहा है कि कर्म तुम्हारा कल होगा. कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा, वो आज नहीं तो कल होगा, हर एक संकट का हल होगा. संदेश पारकर. कणकवली ग्रामपंचायतचे सरपंच, कणकवली नगरपंचायतचे नगराध्यक्ष ते कोकण सिंचन महामंडळाचे उपाध्यक्ष या मंत्री दर्जाच्या पदाला कुठलीही राजकीय, आर्थिक, कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना स्वकर्तृत्वाने गवसणी घालणारे समाजप्रिय आणि संघटन कौशल्य असणारे निर्भीड, दिलखुलास व्यक्तिमत्व. मुळात संदेश पारकर हे रसायनच फार वेगळे म्हणावे लागेल. संदेश म्हटलं की त्यांच्या राजकीय विरोधकांना सुद्धा संदेशसोबत असलेल्या एकेकाळच्या मैत्रीची अलगद आठवण कधी न कधी येते आणि तेही म्हणून जातात, मैत्रीला संदेशसारखा माणूस नाही. राजकीय दुश्मनालाही आपल्या मैत्रीच्या सुखद क्षणांची आठवण काढायला लावणारा संदेश तसा जगावेगळा. एकीकडे राजकीय स्वार्थापोटी आयडिओलॉजी बासनात गुंडाळून एका रात्रीत पक्ष बदलणारे आणि दुसरीकडे एका तत्वाने, विचाराने राजकीय वाटचाल करणारे संदेश पारकर सारखी हाताच्या बोटावर मोजता येतील अशी माणसे दुर्मिळच. संदेश पारकर यांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू आहेत. राजकीय जीवनात आपल्या नेतृत्वाची अढळ रेषा निर्माण केलेल्या संदेश पारकर यांचे क्रीडा आणि सांस्कृतिक प्रेम जगजाहीर आहे. सामाजिक भान राखणारे आणि पदरमोड करत सामाजिक भान जपणारे संदेश पारकर आहेत. संदेश पारकर यांच्या आजवरच्या राजकीय वाटचालीचा धांडोळा घेतला तर अगदी सुरुवातीपासून आजवर केवळ आणि केवळ संघर्ष त्यांच्या वाटेला आलेला दिसून येतो. कौटुंबिक राजकीय वारशाने कुठलेही पद, मान सन्मान संघर्ष योद्धा असलेल्या संदेश पारकर यांना विनासायास मिळालेला नाही. त्यासाठी संदेश पारकर यांनी केलेला टोकाचा संघर्ष सर्वश्रुत आहे. घरावर विरोधकांकडून झालेला हल्ला असेल किंवा कैलासवासी श्रीधर नाईक हत्येवेळी त्यांच्या घरात घुसून खुन्यांनी आधी केलेला हल्ला असेल, संदेश पारकर अशा हल्ल्याने कधीच घाबरले नाहीत की डगमगले नाहीत किंवा मागे हटले नाहीत. जेवढा कडवा विरोध झाला त्याहून जास्त तळपून संदेश पारकर यांचे नेतृत्व उजळून निघालेले आहे. वयाच्या अवघ्या तिशीच्या आत कणकवलीसारख्या तशा दुर्लक्षित राहिलेल्या शहराचा नगराध्यक्ष म्हणून अवघ्या राज्यात नावलौकिक मिळवणे आणि राज्य मंत्रिमंडळातील अर्ध्याहून अधिक मंत्र्यांशी सलगी ठेवणे ही साधी सोपी गोष्ट नाही आहे.
शिवसेनेला विरोध करणारे संदेश पारकर काळाच्या ओघात आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. संदेश पारकर यांचा विरोध शिवसेना ह्या पक्षाला नव्हता, तर पक्षातील एका दुष्ट गुंड प्रवृत्तीला होता आणि त्याच विरोधाची धार आजही कायम ठेवत संदेश पारकर आपली राजकीय वाटचाल करत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी जवळकीचे संबंध असणारे संदेश पारकर हे शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख तथा शिवसेना उपनेते अरुणभाई दुधवडकर यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासाचे आहेत. संदेश पारकर हे जेव्हा भाषणाला सुरुवात करतात तेव्हा माहोल बदलून टाकतात. खरं तर हे पालुपदाने सुरुवात करून जेव्हा संदेश पारकर बोलायला उभे राहतात तेव्हा त्यांच्या तोंडातून निघणाऱ्या टीकेच्या तोफगोळ्यांनी विरोधक हे नामोहरम होतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात संदेश पारकर यांनी आपला वेगळा चाहता वर्ग बनवला आहे. अगदी नवखा कार्यकर्ता असला तरी त्याच्या खांद्यावर मैत्रीचा हात ठेवणारे संदेश पारकर आबालवृद्ध सर्वांनाच आपलेसे वाटतात. मास लीडर म्हणून त्यांची असलेली ओळख ही त्यामुळेच आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पुन्हा राष्ट्रीय काँग्रेस, नंतर भारतीय जनता पार्टी आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा संदेश पारकर यांच्या मागील 30 वर्षांचा राजकीय प्रवास पाहिला तर संदेश पारकर यांची राजकीय वाटचाल धगधगत्या संघर्षाने भरलेली दिसून येते. विधानसभा निवडणुकीची तयारी करत असलेल्या संदेश पारकर यांना भाजपाचे वजनदार नेते आणि संदेश पारकर यांचे मित्र रवींद्र चव्हाण यांच्या विनंतीवजा शब्दाखातर 2018 साली एप्रिल महिन्यात कणकवली नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला भाजपा पक्षातून सामोरे जावे लागले. संदेश पारकर यांच्या अगदी सहज साध्य असलेल्या विजयात मित्रपक्षाच्याच काही झारीतील शुक्राचार्यांनी फितुरी केली आणि अवघ्या 36 मतांनी संदेश पारकर यांचा विजय हातातून निसटून गेला. त्या राजकीय पराभवातून सावरून अगदी पंधरवड्यात तत्कालीन राजकीय मित्र प्रमोद जठार यांच्या कासार्डे येथील निवासस्थानी त्यांच्या वाढदिवसाच्या प्रोग्राममध्ये माईक हाती घेऊन क्या हुआ तेरा वादा हे गीत आपल्या सुमधुर आवाजात गाताना हजारो लोकांनी संदेशभाईंना पाहिले तेव्हा सर्वांच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडत होते, मानले संदेशभाईला. घरभेदींमुळे पराभव होऊनही अवघ्या काही दिवसात मित्राच्या वाढदिवसात सामील होऊन गाणे गायला वाघाचे काळीज लागते, जे संदेश पारकर यांच्याकडे आहे. कणकवली म्हणजे संदेश पारकर ही ओळख अद्यापही कायम आहे आणि उद्याही असेल. मागील 2 वर्षात राज्यात झालेल्या राजकीय घडामोडीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एका राजकीय स्थित्यंतरातून जात आहे. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विनायक राऊत यांच्या झालेल्या पराभवानंतर संदेश पारकर यांनी आपला जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सुपूर्द केला. मात्र पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी तो राजीनामा नजरेआड करत संदेश पारकर यांच्याकडे जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी सन्मानाने सोपवली. कणकवली देवगड विधानसभा क्षेत्रात शिवसेनेची मशाल पेटून क्रांती करण्याचा मानस संदेश पारकर बाळगून आहेत. संघर्ष योद्धा असलेल्या संदेश पारकर यांच्या भावी राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांना दीर्घायुरारोग्य लाभो हीच सदिच्छा.